One welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी गॅलरीत बसले, उन्हात खूप थंडी वाजतीये. आज शिवचं जावळ काढणारे, जावळाचं म्हणजे कार्यक्रम म्हणून नाही, असा घरातल्या घरातच. आमच्याकडे जावळाला मामा लागतो, मामा आलेला आहे, त्याच्यामुळं जावळ काढून घेणार आहे आज. हे बघा, मेथीची भाजी, मी मेथीची भाजीचा नैवेद्य दाखवायचा असतो. मेथीची भाजी, पोळी, वरण भात हे नेसेसरी, बाकी तुम्ही काही एक्स्ट्रा करू शकता. सो माझे पप्पा आणि माझा भाऊ येणार आहे आता थोड्या वेळाने. Stay tune guys. Hello. आम्हाला घरी येणारे नावी काही भेटली नाही, मग हे बाहेरच गेले होते दोघेजण कटिंगच्या दुकानात, त्याला घेऊन कटिंग करून आली त्याची. आणि नंतर आल्यावर मग मामाचं औक्षण वगैरे करून मामाला ड्रेस वगैरे दिला यांनी. मामाचा मान येतो, सो ते मामाला मिळायलाच पाहिजे. आणि मामा खूप खुश झाला होता, बोलला पण, काय शिवू तुझं जावळ आणि माझी मजा. <laughs> पण ते नेमकं माझं म्यूट झालं आहे, नाही तर ओरिजिनल व्हॉईसमध्ये मी टाकलं असतं. मामाचा ड्रेस खूप आवडला मामाला, ड्रेस खूप छान ड्रेस होता. म्हणजे शर्ट म्हणजे मला पर्सनली खूप आवडला होता शर्ट, खूप छान शर्ट होता. आता हे अशा याची फॅशन पण आहे, छान वाटतंय. आणि नंतर माझ्या पाया पडायला आला होता किचनमध्ये, मी किचनमध्ये गेले होते. हे 2-3 फोटो. हे नंतर जावळ काढून आल्यावर मामा त्याला खाली घेऊन गेला होता तेव्हाचे फोटो. आणि त्याच्या नेक्स्ट डे गटारी अमावस्या होती, तर मग आम्ही त्यांना बाहेर घेऊन गेलो होतो जेवायला. Thank you for watching, bye.